न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा हरवलेले तोळे सोन्याचे वजनाचे दागिनं व मोबाईल हडपसर पोलिसांनी तक्रारदार महिलेला केले परत कुटुंबासोबत सीएनजी भरण्याकरता बालाजी पेट्रोल पंप पंधरा नंबर या ठिकाणी सदर महिला आली असता सीएनजी भरत असताना गाडीचा दरवाजा उघडल्यानंतर महिलेची पर्स खाली पडली पर्समध्ये दीड तोळा वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र रेडमी कंपनीचा मोबाईल महत्वाचे कागदपत्र व कॅश एक रुपये इतकं होते त्यावेळी पर्स पडलेली महिलेच्या लक्षात आलं नाही दरम्यान गॅस भरून घरी गेल्यानंतर पर्स नसल्याचं त्यांच्या लक्षात आले पर्स कुठं पडली आहे त्याप्रमाणे त्यांनी शोध घेतला ती मिळून न आल्यानं याबाबत शीतल काठारे राहणार सदतीस माळवाडी पुणे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती त्यानुसार तपास पथकचे अंमलदार अविनाश गोसावी यांनी नमूद पर्सचा शोध घेतला असता तसेच सीएनजी पंप या ठिकाणी जाऊन फुटेजची पाहणी केली असता त्या ठिकाणी पर्स पडल्याचे दिसले व तक्रारदार यांच्या पाठीमागील गाडीतील व्यक्तींनी ती पर्स उचलली होती त्याप्रमाणे संपर्क केला असता तो पॅसेंजर घेऊन लातूर इथं गेला होता सुरुवातीला त्यानं पर्स बद्दल माहिती नसल्याचं कळवलं व नंतर त्याला सर्व फुटेज पाठवल्यानंतर फुटेजमधील व्यक्ती तुझ्या गाडीतील पॅसेंजर आहे का विचारल्यानंतर त्यास विश्वासात घेऊन गाडी हडपसर पोलीस स्टेशन इथं आणण्यास कळवले त्याप्रमाणे त्यानं दिनांक दोन रोजी रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी गाडी पोलीस स्टेशन इथं आणली व रात्रपाळी ठाणेदार अंमलदार यांनी गाडीतील पॅसेंजर यांच्याकडून पर्स घेऊन ती तक्रारदार यांना सर्व सामानासहित सुखरूप परत दिली आहे सदरची कामगिरी ही माननीय अमितेश कुमार पोलीस आयुक्त पुणे शहर रंजन कुमार शर्मा पोलीस सह आयुक्त पुणे शहर मनोज पाटील अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग डॉक्टर राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अनुराधा उद्मले सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे संजय मोगले वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन पुणे शहर निलेश जगदाळे पोलीस निरीक्षक गुणे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकांचे पोलीस उपनिरीक्षक सत्यवान गेंड अंमलदार दिनाश गोसावी यांच्या पथकाला प्रशंसनीय कामगिरी केली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा